हा अस्वलाचेच निशाण आहेत, खतरनाक. याला जास्त दिवस झाले नाही, बहुतेक 8 दिवस झाले असतील वरती जाऊन. अभि पडल पडल.
आला आला.
उठ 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 उठ.
ए, एकच लागेल.
Let's go.
एकच लांगी आहे, एक लांगी दोन्ही आला बाळा.
I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day.
दोन होते की लांगी गेला त्याच्यात दे, त्याच्यात टाक.
Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great.
बघा
I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid.
त्याला नवीन लांगी आली. हा नवीन फुटत आहे.
I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home run.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप धमाल होणार आहे, कारण आज आपण खेकडे आणि मासे दोन्हीही पकडलेले आहेत. आणि खेकड्याची रेसिपी आपण केलेली नाही, तर माशाची रेसिपी केली, कारण खेकडे आपल्याला खूप कमी भेटले होते. तर मित्रांनो, आज एक म्हणजे आज आपण खूप जवळून अस्वल बघितला, कारण गाडीनेच येताना आपण गाड्या बाजूलाच लावल्या तिकडे बाहेर. तर आपण आलो आहे जंगलामध्ये, म्हणजे आपल्या गाड्यासुद्धा तिकडे साईडलाच आहेत, कारण इकडे येत नव्हत्या. पाऊस वगैरे आला तर म्हणजे आपली गाडी जी आहे ती इकडून जाता येत नव्हतं, म्हणजे अटकून बसत होती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप धमाल झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही आहे आपली गँग.
हाय गाइस, देख सकते हो हम आ गए जंगल में मंगल करने, माछी पकड़ने के लिए हम आ गए इधर.
लाईक करो, सबस्क्राईब करो. आणि मागून दोघं तिघं जण आले होते, ते पण गाडीवर गेले, म्हणजे त्यांनी डायरेक्ट गाडी आणली होती. कारण एक म्हणजे पाऊस इकडे झालेला नाही अजून, छत्री आणली म्हणजे पहिलासुद्धा पाऊस झालेला नाही, बऱ्याच ठिकाणी झाला. कुठे गेला तरी पुढे
समोर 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 समोर.
गेला
बस थांब.
दरेश, पुढे घे, पुढे घे वर गाडी
वाटलं पहिले डुकर निघलं वाटलं, मग वाटलं वाटलं असं बावले.
हा, जराच घेतला इथे.
गेला. कुठे गेला बी याच्यात दिसेना झाला की तिकडे. तर मित्रांनो, आपण दरडीतूनच उतरणार, कारण दोन गजाळ्या घेऊन आलो आपण खेकडे खाण्यासाठी. बबल्या म्हणजे मागच्या वेळेस हे कोणीच नव्हते म्हणलं खेकडे खाण्यासाठी आपल्याला, तर खूप दिवस झाले बाळानं सुद्धा खेकडा खाला नाही. पडशील
वाह, पाणी किती आहे?
जास्त नाही पाणी. तर मित्रांनो, फायनली आपण उतरणार आता, कारण दरडीनं चापलू चापलू बघणार खेकडे, म्हणजे बिळं जे भेटतील तेच आपल्याला येथून तिथपर्यंत चापलत गेले आपल्याला एक दोन खेकडे तरी भेटतील.
या शेवाळ्यामध्ये आपल्याला भेटलं तर भेटलं बीळ एखादं. पाणी खूपच कमी झालं रे.
एवढा राहते सरप
सरप कसा राहील रे?
सरप राहिला तरी डसत नाही.
केवढा आहे रे? खाली सोड. छोटा आहे. आहे उकीरच आहे ना बे? उकीर आहे,
इकडे वरी आहे म्हणाले.
उकिरलीच आहे ती. आहे तिकडे काय म्हणतो.
ते नको आणखी इकडे.
तर मित्रांनो दोन बीळ भेटलेत. इथं खतत आहेत दोघं जणी.
नाही, तुम्ही पकडा ना.
काही घेऊन ना आपल्याला.
रामा आलाय आपल्यासोबत खूप दिवसांनी.
Hi guys.
बाळा लय लांब आहे काय भोकाड?
नाही नाही,
काय सापडला बबले तुला हत्यार? गेला रे हिंगता दिसला की नाही?
दिसला दिसला.
हा भेटला तिकडं. येथे एक खेकडा आहे, तिथे एक आहे बीळ. बघा एवढा बीळ मोठमोठे असे बीळ केले. तिथंच आहे बघ, तिथे एक आहे साईडला आहे त्याच्या उकरीला. ते उकीर आहे तिथं. भरपूर खेकडे पकडले तरी आपण या ठिकाणी आलो, म्हणजे गेल्या वर्षी आलो होतो या ठिकाणी. तर मित्रांनो अंक्या भेटला म्हणतो खेकडा. बबले आणि अंक्या खतत आहे तिकडे दोघं.
काय बोकडाला काय करतो?
उठ बरं अंक्या, फावद्या एकदा उठ. कुठे भोकडा
धुई त्याला, धुई धुई ना बाई. खाली येते, खाली येते बाय.
याला याला याला.
ते बघता. तर मित्रांनो कसला जाऊन बसला वरी बघा.
ये बाळा, ये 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 बाळा, आता ती रेसिपी करून खाणार आम्ही.
डसलदा.
अभि
आला आला.
उठ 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 उठ.
पडल पडल.
ए, एकच लाग गेला.
एकच लांगी आहे.
एक लांगे दोन्ही आला बाय. दोन होते की लांगे?
गेला वरी गेला.
भया कोतवली आता आलो मी.
मस्त साईज आहे की.
लांगीच नाही ना रे.
एक लाईन तुटली.
एक तुला म्हणलं नाही का एक लांगे इकडे पडला
सोडू.
हा त्याच्यात दे, त्याच्यात टाक.
दादा इकडे आणला.
हां
मायाला सोडून दिली की बाबा हे लांगे सोडून दिली.
पकडला. जाऊ दे.
त्याला नवीन लांगी आली हे बाय.
हा नवीन फुटत आहे, बरोबर आहे.
जिथं होती त्याला मोठी लांगे फुटे दे मग पकडून खाऊ.
अंडे वगैरे नाहीत ना?
हा नाही तर नरगाड नरगाड नरगीन बघून
अंडे नाहीत ना? हां नाही. मेल आहे, फिमेल नाही. म्हणजे या दिवसात अंडे असतात. आपल्याला तिन्ही मेल सापडलेत.
अबे उबली त्याला सोडून दे, डबल मोठी लांगी होती मग.
अरे उचल.
आता टाकला त्यानं लांगी मोडून त्याची.
बरं खतलं बी हे
गेला गेला मध्ये.
होते की मोठा आहे.
हो जाय हात घाल ना, कुठं टाइमपास करतो.
धरायला धरते जाते.
धर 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 माझ्या.
नको नको आता धरतो मला धरतो.
नको नको नको. एकदा पिंटू
बोकाडा गेला.
नाही ना आता धर संपला विषय.
दा म्हणल्यावर विषय संपला.
तर मित्रांनो बघू शकता किती लय खतलंय.
तिकडून आणलंय, अजून खेकडा भेटला नाही. असं नाही हो, खोदा पहा निकला चिवा. बस तू का रे घोड्यावर सूरज, बस ना घोड्यावर. बघा इथं डुकरं लोळून लोळून गेलेत. साप मेला आहे तशी, माहिती नाही कशामुळे मेला. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथेशी याही झाडावर अस्वल चाललेला आहे. मला वाटते बहुतेक तेच अस्वल असतील. या झाडावर चालला आणि त्या झाडावर चालला आणि या झाडावर सुद्धा चालला, म्हणजे ते आग्ये खाण्यासाठी येतो. बघू शकता वरती आग्ये आहेत. तर बघू शकता मित्रांनो, पार वरती गेला होता आणि त्या झाडावर सुद्धा गेला. हा अस्वलाचेच निशाण आहेत, खतरनाक. याला जास्त दिवस झाले नाही, बहुतेक 8 दिवस झाले असतील वरती जाऊन. तर मित्रांनो बबल्या ते तिकडे खेकडे पकडत आहेत. आपण इकडे आलो होतो पण इकडे भेटले नाही आपल्याला खेकडे. सूरज रस्ता जाम खराब आहे रे इकडून, अख्खी नदी सुकून गेली. बघू शकता आपण हे धार मारत होतो, पाणीच नाही. तर मित्रांनो खेकड्याची रेसिपी कॅन्सल आपली, कारण आपला प्लॅन चेंज झाला. खेकडे भेटले फक्त आपल्याला 4, किती खेकडे भेटले रे?
पाणी आवलं तिथं.
4 भेटले, 5, 5 खेकडे भेटले. त्यातले 2 खेकडे मोठे आहेत आणि बाकीचे छोटे छोटे आहेत. आणि आपण आहे 6 जणे, अजून एक येत होता, 7 जणे. तर आपण खेकडे जास्त वेळ बघितले नाही, कारण इथे या डवामध्ये भरपूर मोठ्या मोठ्या माश्या भेटतात म्हणतो, कारण पाणी भरपूर कमी झालं आहे. पाहू शकता तुम्ही येथे आणि येथे. तर आपण यामध्ये मासे पकडणार. जर मासे आपल्याला जास्त भेटले तर रेसिपी पुरते, जर मोठे साईजचे तर आपण माशाचीच रेसिपी करणार. खेकडे जे आहेत ते घरी घेऊन जाणार. म्हणजे जास्त भेटले नाही, 5-6 खेकडे भेटले पण छोटे छोटे भेटले. फक्त 2 याची साईज मोठी आहे खेकड्याची. बबल्या करतो हिरा, बघू शकता खूप ताण लागली खोदून खोदून. तर मित्रांनो नितळ क्षार पाण्याचा जो हिरा आहे तो केला बाळाने आणि बबल्या तिकडे करतोय.
अबे नितळ झालं, इकडे ये बबलू, इकडे ये, इकडे नितळ आहे.
चौकशी आहे.
माझ्या नितळ चार पाणी झालं बघ. थांब, पहिले मीच चेष्टा करतो.
आपला शेवटचा खेकडा मोठा, आपल्याला जास्त भेटला नाही. 1 2 3 4 5, 5 खेकडे भेटलेत बघू शकता. आणि आपण आहे 6 जण आहे, त्यासाठी आपण बघूया मासे बघूया आधी. मासे जर मिळाले तर आपण माशाची रेसिपी करणार.
नसते ते जाऊन त्या झाडाखाली जाऊन करून भाजी करतो.
हो तिकडेच करू.
सापडला का?
हो.
हो, इथं लागला म्हणता एक मासोळी, मोठी आहे म्हणते, बरंच मोठी आहे बघा.
मोठा आहे
नाही गोट्याला.
कसला आहे?
बघा काय कसला आहे.
दाखव इकडे. तर मित्रांनो, याला सिंगोट म्हणतात. याची साईज खूप मोठी असते. आपल्याला दगडातच भेटला. अरे.
मित्रांनो बघू शकता काळूशी आली बारकी, तरी बरंच आहे. तिकडे आली म्हणते.
इकडे पाणी आहे.
इकडे फेक, इथं इथं फेक बे, इथं फेक.
कोकणात घेऊन ये बाई कोण.
राईट, तेवढीच आहे मित्रांनो, बघू शकता. अजून पकडत आहे इकडं.
तर मित्रांनो, आपण खेकडे वगैरे पकडले, पण आपण खेकड्याची रेसिपी करणार नाही, कारण खेकडे आपल्याला फक्त 5 खेकडे भेटले आणि छोटे छोटे आहेत, फक्त 2च मोठे आहेत त्यातले. आणि मासे पकडलेत आपण म्हणजे अर्ध्या तासामध्ये.
झाला बा बस.
बघू शकता कटारने शिवडे आणि एक
हे आपला मेन पॉइंट.
हातानं गागर. दाखव बाळा गागर.
होय.
नाही पकडलं.
तर मित्रांनो, हा बघू शकता गागर मासा
आता दिली पाहिजे.
कसला आहे.
जरा थांबून टाकतोय ना पहिले. कोणी टाकायचं म्हणून.
आणि हे शिवडे आहेत, मिशा कटारने म्हणतो आपण याला, याला हडक्या कटारने म्हणतो. आणि इकडे आपण काळोशा पकडल्यात. तर याची रेसिपी करणार आता आपण. म्हणजे खेकडे आपण बाजूला ठेवू, खेकडे पुरणार नाही.
अंडे धरले बघ अंडे आता. आपल्या हाडक्याला अंडे आता बघ.
गिफ्ट.
हाडक्याचे फोडा ना वाटायला कटा.
आपण एवढ्या माशाची करणार रेसिपी आणि थोडेफार उरले, कारण आपल्याला एवढेच बस होतील, रस्साच खातात पोरं. आणि थोडाफार सुनील घेऊन जाते घरी. आता होणार आहे आपली रेसिपी. सूरजला लागली भूक, भुकेने व्याकुळ झाला.
गाइस, वो हमारा बच्चा है, कभी देखा ही नहीं. टेस्ट पुढे आणल्या.
घ्या रे तेल घ्या,
थांब ना, गरम होते बघ ना. ते आधी गेलं बा.
मी एकतरी काम करतो, माझ्या दाव तरी करतो.
खतम कर ना, खाऊ खाऊ जा माझ्या.
खाऊ नको.
काय बोलू साहेब, काय बोलू साहेब, खतम कर ना.
परातीत कुठे येते का त्याला?
याचं कुठं कुठे रे?
तर मित्रांनो, आज आपण रेसिपी करणार नाही, रेसिपी करणार सुनील आणि बाळा, दोघंजण बसले चुलीपाशी.
वाटत तिला.
रस्साच करा बा जास्त. हो, मासे खाण्यात मजा नाही, रस्सा खाण्यातच मजा पिण्यासाठी.
हो.
लिंबू आहे माझ्या फुगेच गेले.
पेस्ट आणल्या ना?
एकच आणले.
2 आणल्या ना रे पेस्ट?
नाही एकच आणली तूच म्हणलं ना.
टाक टाक, जा धरत ना, टाक.
काय चटणी?
मिरची पावडर.
खराब आहे तिकडे पडली वर्गा म्हणजे ते आपलं दगड आहे बघ, मी दगड काढला बघ,
येत आहे ना रे. हे चटी कोणाची?
लाल बे लाल.
लाल होती ना तीच होती.
ती तू.
नको यायला.
कोणती देते मला? तळू दे ना.
शिजणार.
जिवंतच आहे रे ते.
अबे हाड.
मरणार लवकर.
हळद रे जास्त होईल ना.
हो.
नाही ना, तिथं आणली होती इथं.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी.
नाही, इथं आणली होती म्या.
चांगली तर तळू दे ना. बरं माती.
म्या बुल्या वर्षी असं तर तुम्ही म्या बुल्याला करा.
खोबरं नको टाकू.
तळवाला की
तर मित्रांनो, ही आहे आपली गिरवी, नंबर 1 झाली. आणि आपण
अबे तू उपसा बे माझ्या रानचा उपस किती?
त्याला पाणी मस्त झाली ना रे, सांडायला
चड्डी देतो बघ बस.
आता मी
खाली
हे नशीब नाही टाक पहिले मठात.
मीठ वरून सोडत आहे.
झालं तर खा तुम्ही.
नशीब नाही टाक पहिले हाडके कटाने असते.
पहिल्या भरला आलं ते.
अबे ते जित्ता टाकला का तू
काय नाही करा.
टाकला का रे तू?
मेले मेले मेले.
इतकं राहत
मरलं
हॅलो.
मला आधी तुम्ही टाकलं.
कर बाबा.
टाकले सगळे मासे.
हो नाही आता.
तर वरून टाकायचं आहे, ती मासा लवकर शिजतो.
ते माशाला जरा
काही टाकलं मी प्लेट दे ना मला लवकर. पाच प्लेट दे. त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
मित्रांनो, लवकर निघावं लागेल, कारण आपल्याला येताना अस्वल दिसला. काही सांगता येत नाही, जास्त दूर नाही, फक्त त्या आजण्याच्या पलीकडेच सुद्धा, म्हणजे तिकडून रोड आहे, रस्ता आहे तिकडून. 5 वाजून गेलेत रे. हां, तर मित्रांनो, ही आहे आपली आजची रेसिपी.
थांब.
त्या मायला त्याला मिशी द्यायला ते काय
बाळा.
हाय हाय
रे.
हाय गाईस,
हाय गाईस.
लिंबू घ्या ना.
असं टाकायची त्याच्यानं म्हणतो मी वाढायला.
तर मित्रांनो, फर्स्ट क्लासपैकी, कारण आता एवढी भूक लागली,
घे म्हणालो तर का
कागद होते ना.
एवढी भूक लागली काय सांगू शकत नाही तुम्हाला.
अबे पाणी खूप आहे बियाला
एरवा टाक ना बरबळे.
हा,
पाणी खूप आहे.
काय करू त्याच्यात?
लिंबू आपल्याकडे राहू दे रे. लिंबू आणले भरपूर,
भरपूर आण.
हे लहान लिंब आता पोकले नाही तर.
आप टाक.
छोटे लिंबू आहेत का? रस आहे ना त्याला. ए, कांदा कोणाकडे आहे?
लिंबू आहे की नाही? एक लिंबू दाखव.
अरे अबे हे पकड.
बस झालं, बस झालं.
ते कापू नको.
काळीशी देतो का?
मला मुलकं टाकायला बैंगना
रसा टाक या, बबलू टाक पहिले, बबलू टाक.
कापू नको बे.
उभे मला टाक माटे माय लय बघ बघ करायला माटे मरून जातो मी वाटायला.
दे बबल्या, खरं सांग, भूक लागली?
हो रे, हो रे.
सुरजा, भूक लागली की नाही?
रसा मारते उलू सगळा.
हो रे दा, भूक लागली होती.
हात काढ बाळा. बस होते.
चलो बा.
घागरा चुडी
हे ना टाकून डबा घेतला का मग? अळे माटे हे डबा.
रेसिपी अंक्या एक नंबर.
एक नंबर.
थोडी तिखट आहे.
हा आपला दाजी आहे, नवीन आला, आंध्र प्रदेश म्हणला आहे. <laughs> सुरज्या.
खास रेसिपीसाठी जरा.
बघू शकता मासळी भारी मोठी पकडली.
मासोळीची बहीण.
कधी झाली सुनील बाळा?
एक नंबर झाली भाऊ, फक्त थोडी तिखट झाली.
मस्त झाली, तिकडच पाहिजे रस्सा पियाला, तिकडच बाहेर लागतो.
नाही तिखट नाही.
हां.
नाही मोदक खायला माटे मोदक खाणं झालं.
अरे.